अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण मास आलेला आहे, सगळ्यांच्या घरात नेम करत आहात, व्रत वैकल्य चालत आहे, तर त्यासाठी काही उपासना करायची आहेत, काही उपाय करायचे आहेत आपल्या सुखसमृद्धीसाठी, आपल्या सुखासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. तर मित्रांनो, हर एक दिवस हर एक दिवस आपल्याला महत्त्वाचा आहे श्रावण मासातला. तर सोमवार आहे, मंगळवार आहे, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे आपले सगळे दिवस, सगळे वार आपल्याला महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, सगळ्या वारांचे एक एक महत्त्वपूर्ण काही उपाय आहेत. तर आज आपल्याला श्रावण मासातला दुसरा सोमवारपासून करायचे काही मी नेम सांगत आहे, तर लक्ष देऊन ऐका. तर सोमवारच्या दिवशी तुम्ही सकाळी आठ ते अकरा वाजेस्तरच करायचं आहे, हे नियम लक्षात घ्या मित्रांनो. एक मातीची पणतीमध्ये तुपाची फुलवात घालायची आहे आणि तूप भरून घालायचं आहे. एक ते दोन घंटे तुपाची वात चालायला पाहिजे. तर असं नाही की तुम्ही लगेच लावलात आणि एक अर्धा घंट्यामध्ये शांत झालेला आहे दिवा, असं चालणार नाही. तर खूप वेळ चालेल तसा तुम्ही तूप घालायचं आहे त्यामध्ये, मातीच्या पणतीमध्ये. जास्तीत जास्त मोठी पणती आणायची आहे आणि त्यामध्ये तूप भरून घालायचं आहे आणि फुलवात ठेवायची आहे आणि चांगलं भिजलेली असा असावी. आणि त्यानंतर त्यामध्ये एक वस्तू घालायची आहे, ते म्हणजे काळे तीळ घालायचे आहेत. सर्वतः थोडंसं एक चुट्टी भरून काळे तीळ घालायचे आहेत आठवणीनं. आणि ते काळे तीळ घालताना तुमची इच्छा त्या दिव्याला सांगायचं आहे आणि नंतर ते दिवा महादेवाच्या मंदिरात नेऊन लावून ठेवायचं आहे. तुम्ही घरातच दिव्याची तयारी करून त्यामध्ये काय घालायचं आहे काय नाही मी कसं सांगितलेलं आहे ते सगळं घालायचं आहे आणि नंतर मंदिरात जाऊन महादेवाची प्रार्थना करून दिवा लावून ठेवायचा आहे आणि इच्छा त्याला सांगायची आहे तुमची आणि यायचं आहे. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही दुसऱ्या सोमवारपासून तर अकरा सोमवारपर्यंत हा नेम चालू ठेवायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला नक्की तुमचे काम होणार आहेत, जे काही इच्छा आहे तुमची तर होणार आहे. मित्रांनो, जर का मध्ये गर्भमंदिरामध्ये तुम्हाला ठेवायला येत नसेल तर तुम्ही मंदिराच्या मधल्या भागी म्हणजे आतमध्ये भागात कुठे पण ठेवून येऊ शकतात. तर मित्रांनो, हा उपाय करून बघा तुम्ही श्रावण मासाचा, तर खूप लाभदायक आहे. असं नाही आहे की हा उपाय इतर वेळी जर केला तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. तर त्यासाठी मी सांगत आहे की सोमवार, श्रावण सोमवार हे खूप महत्त्वाचा महिना आहे आणि त्यासाठी तुम्ही हा उपाय आताच करायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही करून बघा आणि जे कोणी ज्यांनी माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर त्यांनी सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. दत्ताची भक्ती करा, दत्ताचं उपासना करा, गाईची पूजा पण करा श्रावण मासामध्ये. गाईला गोग्रास द्यायला विसरू नका आणि तुमची इच्छापूर्तीसाठी, तुमच्या घरातल्या सुखसमृद्धीसाठी आणि तुमच्या घरात जे लक्ष्मी नांदत नाही आहे, कुणाच्या घरी कर्ज आहे तर त्यासाठी हे एक खूप रामबाण उपाय आहे. तर मित्रांनो, गाईला तुम्ही दररोज श्रावण मासामध्ये एक महिनाभर डाळ आणि हरभऱ्याची डाळ आणि गूळ द्यायला विसरू नका. आणि हरभऱ्याची डाळ, गूळ आणि एक मुष्टभर अख्खे तांदूळ त्यामध्ये घालायचे आहेत आणि गाईला दररोज न विसरता सकाळच्या वेळी द्यायचं आहे. तर मित्रांनो, हे सुद्धा करून बघा तुम्ही. हे उपायसुद्धा करून बघण्याने गाई गोमाता म्हणजे आपल्या हिंदू समाजात गाईमध्ये तेहतीस कोटी देवता असतात, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, तुम्हाला काही नवीन सांगायचं नाही आहे. तर सर्वांनी हा उपाय केल्याने तेहतीस कोटी देवताचा आशीर्वाद भेटणार आहे. आणि काही तुमच्या घरात काही साडेसाती आहे, काही सुखसमृद्धी यावं आहे, तर कर्जमुक्ती आहे, तर त्यासाठी कर्जमुक्ती होणार आहे, घरात पैशाचा वर्षाव होणार आहे. तर मित्रांनो, गाईला कधीही पूजा करायची विसरू नका.
तुमच्याकडे जर ब्रह्मकमळाचं झाड असेल ज्यांच्या घरी, त्यांनी पहिल्यांदा जेव्हा त्याला फूल लागतो तर त्यावेळेस त्याची पूजा करून एक स्वीटचा डब्बा आणून त्याला पेढ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर किमान पाच सवाष्णींना बोलावून हळदी कुंकू देऊन स्वीट देऊन पाच जणांना ओटी भरून मग फूल तोडायचं आहे आणि नंतर ते फूल महादेवाच्या पिंडीला वाहायचं आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर नसेल, जर दुसऱ्यांच्याकडे आहे, त्यांनी तुम्हाला फूल दिलेलं आहे तर तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहायचं आहे, तर तुमची नक्की इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही एकदा झालं तरी ठीक आहे, नाही तीनदा जर भेटलं तुम्हाला ब्रह्मकमळ तर तीन वेळेस तरी वाहिलं तर खूपच चांगलं आहे. तर मित्रांनो, हा सुद्धा उपाय एक तुमच्या इच्छा पूर्ण व्हायचा भागच आहे आणि त्यांनी तुम्हाला खूप पुण्य लाभणार आहे. तर मित्रांनो, श्रावण मासामध्ये हे तुम्ही केला तर खूप चांगलं आहे. तर आजच्या व्हिडिओला मी इथं समाप्त करत आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन उपायासोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत तुम्हा सर्वांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.